नमस्कार, आपण बघत आहात NAC news India. Yeola Lasalgaon मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब हे 26,400 अशा प्रचंड बहुमताने निवडून आले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, भुजबळ संपर्क कार्यालयाबाहेर भुजबळ समर्थकांचा आनंद उत्सव साजरा करत आहेत. माननीय नामदार भुजबळ साहेब हे विजय झाल्यानंतर पत्रकार परिषदेत दिलेली पहिली प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सगळ्याच वेळची परिस्थिती सारखी नसते. एका विशिष्ट परिस्थितीमध्ये ते आता त्याचं मी जास्त विश्लेषण करत नाही, पण त्यावेळेला सुरू असलेलं जे आहे शेतकरी आंदोलन आणि इतर काही गोष्टी, त्याचा सुद्धा फरक पडतो. इथे मला नमूद करायचं आहे की जो कांद्याचा प्रश्न होता तो सुद्धा मोदी साहेबांनी जो सोडवला, अमित शहा साहेबांनी जो सोडवला, त्यामुळे आज 4 महिने झाले कांद्याचे भाव 5,500-6 हजाराच्या पुढे आहेत. पीक विमा 1 रुपयामध्ये 1 लाख 10 लाख रुपयापर्यंत पीक विमा मिळाला. आमचे शेतकरी वर्ग सुद्धा खुश आहे. परंतु ठीक आहे, त्यातले काही लोक जातीयवादामध्ये वाहून गेले, बरेच काही लोक आमच्याबरोबर राहिले.
आपण अनेक वेळेला
नाशिकमध्ये तर जे आहे पूर्णपणे जे आहे ह्या जो लाडकी बहीण असेल, विमा असेल, कांदा असेल, त्या सगळ्यांना जे आहे स्वीकारलेलं आहे नाशिकच्या जनतेनं आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाशिकमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. मी त्या सगळ्यांचे अभिनंदन करतो.
NAC न्यूजसाठी सम्राट टाकसह अतुल पगारे, येवला, नाशिक.